भारतरत्न माजी पंतप्रधान श्रद्धेय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांच्या समवेत प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सांगली, दिनांक 25 डिसेंबर रोजी भारतरत्न, भारताचे माजी पंतप्रधान श्रद्धेय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात कार्यकर्त्यांच्या समवेत त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अटलजींच्या राष्ट्रनिष्ठेचा, दूरदृष्टीचा आणि लोकशाही मूल्यांचा गौरव करण्यात आला. सत्ता येत जात असते, पण राष्ट्र प्रथम हा मंत्र घेऊन अटलजींनी देशकारभार केला. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताला जागतिक स्तरावर नवी ओळख मिळाली. त्यांचे विचार, कविता आणि राष्ट्रप्रेम आजही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमास भाजपा राज्य परिषद सदस्य प्रकाश बिरजे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य दीपक शिंदे, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, माजी नगरसेविका उर्मिलाताई बेलवलकर, माजी नगरसेवक संजय कुलकर्णी, मंडल अध्यक्ष रवींद्र वादणे, उद्योग आघाडीचे शरद नलवडे, कामगार आघाडीचे अविनाश मोहिते, कुणाल संकपाळ, उदय बेलवलकर, प्रशांत राठोड, अजिंक्य कुलकर्णी, जयवंत पाटील, भालचंद्र साठे, शुभम देसाई, गौस पठाण, राजू पठाण, सूरज कोळी, चंद्रकांत मालवणकर, भालचंद्र बक्षी, सर्व मंडल पदाधिकारी यांच्यासह पदाधिकारी, श्री केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी अटलजींच्या स्मृतींना उजाळा देत त्यांच्या विचारांवर चालण्याचा आणि राष्ट्रसेवेचा संकल्प व्यक्त केला. प्रतिनिधी समाधान लोंढे यांचा रिपोर्ट.